हे बघा, बाहेरून मस्तपैकी कुरकुरीत झाली आहेत, छान आवाज बघा येतोय. आणि आतून आता बघू आपण, मस्तपैकी भाजली गेली आहेत छान. हे बघा, मस्त आतमध्ये खुसखुशीत झालेली आहेत. मी आज पालकाच्या पानांची भजी करणार आहे. ही दोन प्रकारे मी भजी करून दाखवणार आहे. ही मी छोटी पानं घेतली आहे, ती अख्ख्या पानांची करणार आहे आणि ही मी चिरून घेणार आहे. आणि ही मी स्वच्छ पानं धुवून घेतलेली आहेत अगोदरच. मी आता हे बेसन घेतलं आहे, चण्याचं पीठ अर्धी वाटी घेतलेली आहे. मसाला मी घेतला आहे छोटा चमचा भरून. मीठ चवीनुसार घेतलं आहे पाव चमचा. हे आता एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये जसं पाणी लागेल तसं आपल्याला घ्यायचं आहे. ते आता असं ह्या प्रकारे पीठ तयार करायचं आहे आपल्याला. नाही जास्त पातळ करायचं आहे, नाही घट्ट करायचं आहे, पानाला चिकटायला पाहिजे अशा प्रकारे करायचं ते. बघा, मी आता गॅस चालू केलेला आहे. कढई तापवून मी तेल पण तापवत ठेवलेलं आहे. मी आता भज्यांची तयारी करते. यात अशी पानं घ्यायची आहेत. ही पानांना धुतल्यानंतर स्वच्छ जरा पुसून घेतली पाहिजे व्यवस्थित, म्हणजे पाणी जर राहिलं ना तर कदाचित उडू शकतं ते तेलामधून, म्हणून ते स्वच्छ चांगली पुसून घ्यायची. हे बघा, मस्तपैकी फुलतायत, चांगली फुगतायत बघा, व्यवस्थित फुगून येत आहेत. मस्तपैकी फुगलंय बघा भजं. ही मुलांना पण छान आवडतील खायला. जर भाजी बिजी खात नसतील ना मुलं तर अशा प्रकारे भजी करून घातलात ना मुलांना तर आवडीने खातील, छान लागतात. हे बघा, दोन्ही बाजून चांगली तळली गेली आहेत आणि मस्त फुगली आहेत बघा, आणि चांगली कुरकुरीत झालेली आहे. ही आता मोठीवाली पानं आहेत ना, ती मी अशी चिरून घेतलेली आहेत. आणि हे बघा, आता थोडं हे पीठ अगोदरच्या भज्यांचं उरलेलं आहे, त्याच्यामध्ये मी ही पानं घालते. आता अंदाजानुसार थोडं अजून मी पीठ टाकते थोडं.
एक छोटा चमचा मी मसाला, अर्धा चमचा मसाला टाकते मी आणि चवीनुसार मी मीठ टाकते. आता हे मी एकदम एकजीव करून घेणार आहे. हे पानं मी पुसून घेतलेली नसल्यामुळे ओलसरपणा असला आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे त्यातून पाणी सुटतंय थोडं, हे बघा, त्याच्यामुळे पाण्याची मला गरज लागत नाही आहे त्याच्यामध्ये. मी अशीच करणार आता. आता मी गॅस चालू केलेलाच आहे, तेल तापलेलं आहे, मीडियम गॅस ठेवला आहे. आता ही अशी आपल्याला भजी करायची आहेत. मी आता परतवते. बघा मस्तपैकी एका बाजूने झालेली आहेत, तळली गेली आहेत चांगली. मीडियम गॅसवरच आपल्याला करायची आहेत. फुल गॅसवर केली तर आतमध्ये कच्चं राहू शकतं. मीडियम गॅसवर चांगली आतून फुलं चांगली भाजली तळली जातात मीडियम गॅसवर. हे बघा छानपैकी तळली आहेत दोन्ही बाजूने, मस्त भाजली आहेत छान. हे बघा मी आता ही गॅस बंद करते. ही बघा दोन प्रकारची भजी आपली तयार, पालक भजी तयार झालेली आहेत. छानपैकी दिसतात पण आणि खायला पण छान लागतात.